तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या bolakipatil या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा, Raj Thackeray, yes, one and only Raj Thackeray आज चक्क देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन फडणवीसांची भेट घेतली आणि पुन्हा एकदा राजकारणात चर्चांना आलं उधाण. कालच बेस्ट पतपेढी सहकारी निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूचा जो पॅनल होता, उत्कर्ष पॅनल, याचा दारुण पराभव झाला आणि आज लगेच rajthackeray ताबडतोब देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला. यामुळेच राज्यात एक एक प्रकारच्या चर्चांना उधाण आलं की नेमकं राज ठाकरेंच्या मनात चाललंय तरी काय. मित्रांनो, राज ठाकरे असे नेते आहेत की सध्या त्यांचा जर एकही नगरसेवक, एकही आमदार, एकही खासदार नसला तरी राज ठाकरे यांचं जे ब्रँडिंग व्हॅल्युएशन आहे ते आज पण टिकून आहे. कारण प्रत्येक पक्षाला असं वाटतं की महाराष्ट्रात जे आता इलेक्शन येणारच आहेत महाराष्ट्रामध्ये, मग ते स्थानिक स्वराज्य संस्थेचे असू दे किंवा महानगरपालिकेचं असू दे, प्रत्येक पक्षाला वाटतंय की राज ठाकरे यांची मराठी माणूस म्हणून आपल्याच पक्षाला साथ यावी. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून पण असाच प्रयत्न केला जातोय, भाजपवाल्यांना देखील असंच वाटतंय आणि त्यांच्याहून जास्त प्रयत्न हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून केला जातोय. अर्थात मराठीच्या मुद्द्यावर जरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले असले तर याचा स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये याला प्रत्यक्षात किती फायदा होतो हे पाहण्याचा असेल. आणि थोडक्यात असं म्हटलं जात होतं की जी कालची बेस्ट पतपेढी निवडणूक होती ती महानगरपालिकेची लिटमस टेस्ट होती. याच्यामध्ये ठाकरे बंधूच्या पॅनलचा दारुण पराभव जरी झाला असला तरी ठाकरे ब्रँड संपला असं नाहीये मित्रांनो. कारण राज ठाकरेंना जेवढी व्हॅल्यू आहे पहिल्यापासूनच ती कायम टिकून आहे. कारण राजकारणात कोणताही ब्रँड कधी संपत नसतो. प्रत्येक पक्षाच्या माणसाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो, परंतु राज ठाकरे आज फडणवीसाच्या भेटीला गेले आणि पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं. याबाबत पत्रकारांनी संजय राऊत यांना विचारलं असता तर राऊत यांनी डायरेक्ट सांगितलं की काही त्यांचं वैयक्तिक काम असेल किंवा समाजाचे प्रश्न घेऊन ते मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले असतील. विरोधी पक्षांच्या नेत्यांना देखील मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा अधिकार आहे, कारण मुख्यमंत्री कोणत्या एका पक्षाचा नसतो किंवा तो भाजपचा नसतो, तो संपूर्ण अकरा कोटी जनतेचा अर्थात महाराष्ट्राचा असतो. त्यामुळे कोणत्याही पक्षातील माणूस स्वतःच्या कामासाठी किंवा समाजाच्या कामासाठी मुख्यमंत्र्याची भेट घेऊ शकतो. कदाचित गणपती येत आहेत आणि गणपतीचं निमंत्रण देण्यात देखील राज ठाकरे फडणवीसांच्या भेटीला गेले असतील असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे. राजकारणात जरी तर्कवितर्क लढवले जात असतील तरी या भेटीमध्ये बंद दाराआड काय चर्चा झाली याची उत्सुकता संपूर्ण राजकारणाला लागलेली आहे आणि राजकारणात त्याबाबत विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. तर नक्की हे प्रत्यक्षात समोर जेव्हा राज ठाकरे बोलतील किंवा फडणवीस बोलतील तेव्हाच माहिती पडेल की गुलदस्त्यात नेमकं दडलंय काय. महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावरती असताना अशा प्रकारे राज ठाकरे यांनी फडणवीसांची जाहीर भेट घेणं हे ठाकरे गटासाठी कुठेतरी टेन्शनचं काम आहे.
असो, यापुढे काय होईल याचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवत राहू. आपल्या व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमचा सपोर्ट असाच आपल्या व्हिडिओला राहू द्या. Thank you so much. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.